शिंदे आणि ajit pawar यांच्या पक्षाला कमलाबाईचा नाद, ते कमळावरच निवडणूक लढवतील, संजय राऊत. तुम्ही मला सांगा हा व्हिडिओ कुठला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये चुकीचं काय आहे? शेतकरी आज त्यांच्या मागणीसाठी दिल्लीच्या बॉर्डरवर येत आहे आणि त्यांना थांबवण्याचं काम केलं जातंय, यात चुकीचं काय आहे? गडकरी हे स्पष्ट नेते आहेत, चांगले वक्ते आहेत, ते कधी खोटं बोलत आहेत. गडकरी जे काय बोलत आहेत त्यात काही अंतर नाही. देशातील शेतकऱ्यांची हालत खूप खराब आहे, त्यांना देशद्रोही ठरवलं जात आहे. गडकरी यांनी जर खरंच पत्र दिलं असेल तर ते आत्मचिंतन करतील की आजच्या शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, देशात यांनी काय प्रगती केली आहे, काय विकास केला आहे, त्यातील दहा विकासाची कामं फडणवीस यांनी सांगावी. फक्त पैसे आणि सेंट्रल एजन्सीच्या ताकदीवर देश चालवणे हाच विकास आहे. मोदी म्हणतात ajit pawar यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला. मोदी म्हणतात आदर्श खूप मोठा स्कॅम आहे. मोदी भ्रष्टाचाराबद्दल खूप काही बोलतात, पण सर्व भ्रष्टाचारांना घेऊन ते देश चालवत आहेत. आंबेडकर हे संविधान आणि लोकशाहीचे रखवालदार आहेत, ते प्रमुख चौकीदार आहेत. त्यांनी जे विधान केलं आहे ते सत्य आहे. सर राज्य सरकार खोटं बोलतंय. E O W Ajit Pawar. Modi यांनी सचिन घोटाळा याविषयी वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ajit pawar यांनी त्यांच्या पक्षात घेऊन उपमुख्यमंत्री बनवलं. विरोधकांवर खोटे आरोप करून त्यांच्यावरती दडा दबाव टाकायचं काम सुरू आहे. ajit pawar त्याचे उदाहरण आहे आणि उद्या अशोक चव्हाण यांना देखील क्लीन चिट मिळालं. ajit pawar, eknath shinde, Hasan Mushrif, भावना गवळी, अशोक चव्हाण हे सर्व लोक आहेत यांच्या विरोधात मोदी यांनी जंग पुकारला होता. मग सर्व लोकांना आपल्या पक्षात घेऊन वॉशिंग मशीनमध्ये टाकून त्यांना मंत्री बनवलं. इलेक्शन कमिशनवर मला भरोसा नाही. माझ्या माहितीमध्ये हे दोन्ही पक्ष कमळावरच निवडणूक लढवतील. यांना जो कमळाबाईचा नाद लागला आहे, कमळाबाई यांना पदरात ठेवून घेईल आणि सध्या त्यांना ठेवून घेतील. माझ्या माहितीप्रमाणे शिंदे गटातील काही खासदार चोरलेल्या चिन्हावर निवडणुका लढायला तयार नाही, त्यांना कमळाबाई बरोबर राहायचं आहे आणि ajit pawar गटातील लोकांना देखील कमळाबाई बरोबर जायचं आहे, कारण त्यांना खात्रीच नाही आहे स्वतःच्या मताची. चोरलेल्या पक्षाबरोबर मत चोरता येत नाही. मतही sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याबरोबर आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करतो. आम्ही सुप्रिया सुळे यांना बहुमताने विजयी करू. सुप्रिया सुळे दोन लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून येईल. शिरूरमध्ये अमोल कोल्हे निवडून येतील. महाविकास आघाडी जिथे जिथे उमेदवार ते सर्व निवडून येतील.
पडायला सुरुवात होतील असे प्रकाश आंबेडकर नागपूरमध्ये म्हणतात.
बघा, प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर आंबेडकरांचे नातू आहे. ते लोकशाही आणि संविधानाचे रखवालदार आहेत, चौकीदार आहेत, प्रमुख चौकीदार आहेत. सध्या प्रकाश आंबेडकर यांनी जे विधान केलं आहे ते सत्य आहे. पुन्हा जर दुर्दैवाने या देशाच्या मोदी शहांचं राज्य आलं तर सामान्य माणसाच्या घरांवरही धाडी पडतील. कष्टकरी सामान्य माणूस जो पगारी जो जो नोकरी करतो, कष्ट करतो आणि घरी पगार घेऊन येतो, त्याला ईडीवाले पकडून घेऊन जातील.
कष्टकऱ्यांना काही किंमत राहणार नाही, शेतकऱ्यांना काही किंमत राहणार नाही. त्याच्यामुळे प्रकाशजी जे बोलतायत ते बरोबर बोलतायत, आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत.
सर, परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे असं राज्य सरकारचं मत आहे, तुमचं काय
राज्य सरकार खोटं बोलतंय,
सर, MUMBAI
ते म्हणाले?
मला माहीत नाही कोण रामदास कदम, त्यांचं ते बघतील, त्यांचं ते बघतील ना, आम्ही आमच्याविषयी बोलू.
सर, इलेक्शन सर.
त्या माहितीप्रमाणे हे दोन्ही पक्ष कमळावरच लढतील, बरं का. कमळाबाई यांना ठेवून गेली, यांना जो कमळाबाईचा नाद जडलेला आहे, बरं का, त्याच्यामुळे कमळाबाई या दोघांनाही आपल्या पदरी ठेवून घेईल, बरं का. आणि सध्या त्यांना ठेवलेलंच आहे, त्यांना सध्या ठेवूनच घेतलेलं आहे. त्याच्यामुळे स्वाभिमान वगैरे गोष्टी त्यांनी सांगू नये. मी जे सांगतोय ते सत्य आहे, भविष्यात काय होतंय ते पहा. आज माझ्या माहितीप्रमाणे शिंदे गँगचे अर्ध्यापेक्षा जास्त खासदार हे त्यांनी चोरलेल्या चिन्हावर लढायला तयार नाहीत, बरं का. त्यांना कमळाबाई बरोबरच राहायचं आहे. अजित पवारांबरोबरची लोकंसुद्धा कमळाबाई बरोबरच जाऊ इच्छित आहेत. त्याच्यामुळे मी जे म्हणतोय ते सत्य आहे. हे बरेचसे लोक यातले त्यांना खात्रीच नाही आहे स्वतःच्या मतांची. शिंदे आणि अजित पवार मतं आणणार कुठून? चोरलेल्या पक्षाबरोबर मतं चोरता येत नाहीत ना. मतं ही sharad pawar साहेबांबरोबर आहेत आणि मतं माननीय uddhav thackeray साहेबांबरोबर आहेत.
सर महावि.
बघा, याच्यावरती खरं म्हणजे हा प्रश्न devendra fadnavis यांना विचारायला पाहिजे. ते या राज्याचे गृहमंत्री आहेत. devendra fadnavis या पंचवीस काय सत्तर हजार घोटाळा कोटीचा सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, पंचवीस हजार कोटीचा शिखर बँक घोटाळा, बरोबर ना. ह्याच्यावर devendra fadnavis यांनी उत्तर द्यायला पाहिजे. devendra fadnavis यांची जीभ अडखळत असेल यावर उत्तर देण्यासाठी तर हा प्रश्न तुम्ही जे पी नड्डा यांना विचारला पाहिजे. जे पी नड्डा यांना या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर हा प्रश्न तुम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना विचारायला पाहिजे. आणि अमित शहा सुद्धा उत्तर देऊ शकले नाही तर तुम्ही हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही नरेंद्र मोदी, ज्याने भ्रष्टाचार सहन करणार नाही, भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, भ्रष्टाचार खतम करो ही मोदी गॅरंटी असं ज्या वल्गना करत होते त्या मोदीजींना विचारलं पाहिजे. या लोकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. devendra fadnavis अजित पवारांना चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग काय चक्की पिसाला पाठवणार होतात ना नवाब मलिक यांच्या बाजूला. आज हे दोन्ही लोक तुमच्या बरोबर आहेत. विचारा devendra fadnavis यांना याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे. लोकांशी तुम्ही खोटं बोलताय, या राज्याशी खोटं बोलताय, या देशाशी खोटं बोलताय. हा बघूया.